सर्वनामाचा पहिला प्रकार आहे, ते चला बंद करा. हे सर्वनामाचा पहिला प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम. कोणता आहे? पुरुषवाचक सर्वनाम. म्हणजे सर्वनामाचे सहा प्रकार पडतात: पुरुषवाचक, दर्शक, संबंधी, प्रश्नार्थक, अनिश्चित, आत्मवाचक. या सहा प्रकारापैकी पहिला प्रकार अत्यंत महत्वाचा आहे, त्याचं नाव आहे पुरुषवाचक सर्वनाम. मग आता या ठिकाणी आपण पुरुष हा शब्द भरपूर वेळा ऐकलेला असतो, पण या ठिकाणी पुरुष म्हणजे व्यक्ती मानायचा नाही. पुरुषवाचक, पुरुषवाचक सर्वनाम, सर्वनामाचा पहिला प्रकार काय आहे? पुरुषवाचक सर्वनाम. आणि या पुरुषवाचक सर्वनामाचे तीन प्रकार पडतात, बोलू नका कुणीमध्ये. प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, प्रथम पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी लक्षात घ्यायचा, प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. दुसरा प्रकार आहे द्वितीय पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. आणि तिसरा प्रकार आहे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. आता या ठिकाणी लक्षात घ्यायचे, पुरुषाचे तीन प्रकार दिले, प्रथम, द्वितीय आणि तृतीय. प्रथम म्हणजे बोलणारा, मी बोलतोय मी प्रथम पुरुषवाचक आहे, समोरचा ऐकतोय द्वितीय पुरुषवाचक आहे, तुम्ही ऐकताय द्वितीय पुरुषवाचक आहे, मी बोलतोय प्रथम पुरुषवाचक आहे. तुमच्यापैकी कोणी बोलायला लागलं तो प्रथम होणार, मी ऐकतोय द्वितीय होणार. इथे लक्षात, म्हणजे बोलणारा प्रथम आहे, ऐकणारा द्वितीय पुरुष आहे, आणि ज्याच्याविषयी बोलल्या जात तो तृतीय पुरुष. येते लक्षात, प्रथम हा बोलणारा, द्वितीय ऐकणारा, आणि ज्याच्याविषयी बोलल्या जात, हो, प्रथम आणि द्वितीय पुरुषाला एकच काम असतं, तृतीय पुरुषाशी बोलत राहणे, है की नाही? दोन मित्र भेटले, तिसऱ्या मित्राविषयी बोलत राहते, त्याचं माहिती आहे तुला? हा, एक बोलतो आणि एक ऐकतो. ऐकणारा म्हणतो ते तुला माहिती आणि ते आहे का तुला माहिती, म्हणजे तो होतो मग प्रथम पुरुषवाचक आणि हा होतो द्वितीय. तो नाही म्हणून बोलत आहे, म्हणजे तृतीय पुरुषवाचक यांच्यात नसतो, म्हणजे जिवंत असतो पण इथे नसतो, म्हणून तो बोलू शकते. नाही तो आल्यावर बोलते का हे? हा बोलू शकत नाही. प्रथम, द्वितीय, तृतीय. बोलणारा कोण भाऊ? प्रथम. ऐकणारा, आणि ज्याच्याविषयी बोलले जातं. मग या ठिकाणी प्रथम पुरुषवाचक मध्ये आपल्याला सर्वनाम दिले, मी प्रथम पुरुषवाचक आणि अनेक वचनी आम्ही. मी एक वचन आहे, बोलणारा मी म्हणतो, मी एक वचन आहे, आम्ही अनेक वचन. या आधीच पाहिलं आपण, मीच अनेक वचन आम्ही, म्हणजे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे मी, आम्ही, मी एक वचन. आम्ही मध्ये पण मी आलेलोच असतो ना, एक नाही. मी मैदानावर गेलो, आम्ही मैदानावर गेलो, आम्ही मैदानावर गेलो, मग त्या आम्ही मध्ये मी आहे की नाही? आहे की नाही? कमी नाही त्याच्यात, आहे ना. हा. मी मैदानावर गेलो, आम्ही मैदानावर गेलो, म्हणजे मीच अनेक वचन आम्ही, म्हणजे हे सुद्धा प्रथम पुरुषवाचक आणि हे पण प्रथम पुरुषवाचक आहे, फक्त हे एक वचने आणि हे अनेक वचने. बोलणाऱ्याने जर आपणचा वापर स्वतःसाठी केला तर प्रथम पुरुषवाचक, स्वतः या सर्वनामाचा वापर जर बोलणाऱ्याने स्वतःसाठी केला तर ते सुद्धा प्रथम पुरुषवाचक. मग प्रथम पुरुषवाचक सर्वनामे कोणकोणती? मी, आम्ही, आपण, स्वतः. मी, आम्ही, आपण, स्वतः. मी, हा. आता द्वितीय पुरुषवाचक सर्वनामे पाहिजे आपल्याला. द्वितीय पुरुषवाचक म्हणजे समोरच्याला उद्देशून वापरली जाणारी सर्वनामे. हा, तू, हा एक अक्षरी शब्द आला का उकार कोणता द्यायचा? दुसरा. हा, नेहमी लक्षात ठेवायचा आयुष्यभरासाठी. हा, तू अनेक वचन काय होईल? तो मी, म्हणजे तू द्वितीय पुरुषवाचक आहे आणि तुम्ही सुद्धा द्वितीय पुरुषवाचक. तू, तुम्ही. पुन्हा आपण स्वतः जर समजा बोलणाऱ्याने स्वतःसाठी केला तर प्रथम पुरुषवाचक, आणि ऐकणाऱ्यासाठी जर केला तर द्वितीय पुरुषवाचक. आता तृतीय पुरुषवाचक सर्वनामामध्ये जायचं आपल्याला. तृतीय पुरुषवाचक सर्वनाम काय सांगतं? तो, ती, ते. कोणती आहे? कोणती पुरुषवाचक आहे? तिसऱ्या विषयी वापरले जाते. तृतीय पुरुषवाचक, तृतीय पुरुषवाचक, तृतीय पुरुषवाचक, तो, ती, ते आणि आपण स्वतः. जर दुस तिसऱ्यासाठी वापर केला तर, म्हणजे हे दोघं जे आहेत तिन्ही ठिकाणी आहे, प्रथम, द्वितीय, तृतीय. यातला फरक पाहायचा आहे आता आपल्याला. प्रथम केव्हा, द्वितीय केव्हा, तृतीय केव्हा. चला ताट बसा. आता लक्षात घ्या बाळांनो, हे तर आपल्याला येतं. मी गावाला गेलो, आम्ही गावाला गेलो, प्रथम पुरुषवाचक. मी गावाला गेलो म्हटलो आपण, काय म्हणलंय? हा, लक्षात घ्या बरं का, समजतंय का पण तुम्हाला, का जड चाललंय? बघा, मी गावाला गेलो, मी गावाला गेलो, गावाला गेलो. आता या ठिकाणी मी कोणता पुरुष झाला? प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. आणि वचन हा, बोलत जा, वचन आणि पुरुष प्रथम पुरुष. कळू राहिला का पुरुष? हा, बोलणाऱ्याने स्वतःसाठी ज्या सर्वनामाचा वापर केलेला असतो त्याला म्हणायचं प्रथम पुरुषवाचक. आम्ही मैदानावर गेलो, प्रथम पुरुषवाचक, पण वचन हा इथं लक्षात घ्यायचं. आम्ही मैदानावर गेलो, मैदानावर कुठे गेलो? मैदानावर गेलो. आता या ठिकाणी लक्षात घ्यायचं बाळांनो, हे प्रथम पुरुषवाचक आहे आणि हे सुद्धा प्रथम पुरुषवाचक आहे. हे एक वचनी आहे. कसं आहे? एक वचनी, आणि हे अनेक वचनी, पण पुरुष कोणता? येते एक लक्षात? एक सोपं आहे, एकदम सोपं आहे. ताण घ्यायचा नाही, अब्र्या ताण घ्यायचा नाही. मी, आम्ही, मी गावाला गेलो, आम्ही गावाला गेलो. मी अभ्यास करतो, आम्ही अभ्यास करतो. मी जेवण करतो, आम्ही जेवण करतो. मी काय करतो? क्रिकेट खेळतो, आम्ही क्रिकेट खेळतो. येते एक लक्षात? असं बोलता ना तुम्ही का नवीन आहे? मी पेन मोडला, आम्ही पेन मोडली. हा, मी डोके फोडले. हा हा येते एक लक्षात? बोलतो का नाही आपण? हे नवीन आहे का आपल्यासाठी? हा, म्हणजे मी प्रथम पुरुषवाचक आहे, आम्ही सुद्धा प्रथम पुरुषवाचक आहे. मी एक वचन, आम्ही, समजलं का? आता मी आम्ही समजलं, हे सोपं आहे. आता प्रश्न राहतो आपण आणि स्वतःचा, यांना कधी म्हणायचं प्रथम पुरुष वाचक? आता लक्षात घ्या बाळांनो, आपण हा आपण खोटे बोलत नाही. आपण खोटे बोलत कोणता पुरुष? आपण उत्तर सांगणार नाही. हा, बोलणाऱ्याने जेव्हा त्याचा वापर स्वतःसाठी केला की ते प्रथम पुरुषवाचक होत. आपण वाक्य लिहिणार नाही. आपण यावर्षी पोलीस होणार, कळतंय का? आपण सकाळी पाचला मैदानावर जाणार. हा, येते एक लक्षात? बोलणाऱ्याने जर आपणचा वापर स्वतःसाठी केला तर त्याला म्हणायचं प्रथम पुरुष. हा, आपण खोटे बोलत नाही. आपण खोटे बोलत नाही. कोणता पुरुष हो? हा, आपण उत्तर सांगणार नाही. आपण उत्तर सांगणार नाही. कोणासाठी रे? हा, बोलणारा स्वतःसाठी वापरतोय. आपण खोटे बोलत नाही. आपण खोटे बोलत नाही. आपण जाणार नाही. आपण खाणार नाही. आपण मारणार नाही. आपण सोडणार.
हम्म आपण पैसे देणार नाही. हा, येते एक लक्षात? कोणासाठी? जेव्हा बोलणाऱ्याने याचा वापर स्वतःसाठी केला तर त्याला म्हणायचं काय म्हणायचं? क्लिअर झालं का? शंभर टक्के. आपण आज मोबाईल घेणार आहे, आपण आज मोबाईल घेणार आहे, आपण तुला कधी मोबाईल देणार नाही. येते एक लक्षात? चला, आपणच क्लिअर झालं. आता स्वतः स्वतः जाऊन येतो, स्वतः जाऊन येतो. कोणता पुरुष? हा, स्वतः जाऊन येतो, स्वतः जाऊन अय जा जा, उ कोणतं लिहित? हम्म जाऊन येतो. ओ स्वतः जाऊन येतो. बोलणाऱ्याने कोणासाठी वापरला रे? हा, स्वतः जाऊन येतो, स्वतः खाऊन येतो, स्वतः पाहून येतो, स्वतः मारून येतो, स्वतः स्वतः वाक्य लिहितो, स्वतः उत्तर सांगतो, स्वतः केस कापून येतो, स्वतः पोलीस होतो. घुसलाय का डोक्यात? जागेवर आहे का सारे? माझ्याकडे लक्ष द्या जण. कळलं का? हो, एका वाक्य किती सांगितले मी? दहा वाक्य सांगितले ना. हा, जागेवर आहे का? हा, स्वतः चांगलं, स्वतः चांगले राहतो, स्वतः खोटे बोलत नाही, स्वतः काम करतो, स्वतः अभ्यास करतो, स्वतः पोलीस होणार आणि स्वतः चोराला पकडणार. घुसलं डोक्यात? शंभर टक्के. कोणता पुरुष झाला? कोणता पुरुष? आता प्रथम पुरुष तुम्हाला समजला. स्वतःसाठी वापरलं, यांचा वापर बोलणाऱ्यांनी बोलणाऱ्यासाठी केला तर त्याला झालं प्रथम पुरुषवाचक. मग आता द्वितीय केव्हा? आपण आणि स्वतः, आपण आणि स्वतः, द्वितीय केव्हा? तू आणि तुम्ही लगेच कळणार आहे तुम्हाला. तू बारा, द्वितीय पुरुषवाचक. तुम्ही बाहेर जा, द्वितीय पुरुषवाचक. तुम्ही आत या, द्वितीय पुरुषवाचक. तू उत्तर सांग, द्वितीय पुरुषवाचक. तू चष्मा काढ, द्वितीय पुरुषवाचक. ए <laughs> कळलं कळलं? हा, समोरच्यासाठी वापर केला की कोणता पुरुष? हा, तू शांत बस, द्वितीय पुरुषवाचक. आता महत्व इथं आहे, इथं हे तर कळत आपल्याला. तू तुम्ही तर दररोजच येते. हा, इथं अडचण येते आपल्याला. आता पहा कशी एका मिनिटात क्लिअर होते. हा, आपण आत या, कोणासाठी वापरलं? हा, आपण आत या. दुसरं पुढच्याला वापरलं ना, मग को- अय, इकडे बरं, आपण आत या. कोणता पुरुष झाला? कोणता पुरुष? हा, आपण बाहेर जा, आपण उभा राहा. कळतंय का? हा, कोणता पुरुष? हम्म आपण उत्तर सांगा, पुरुष कोणता? हा, घाबरू नका, घाबरू नका. हा, कळू राहिले तुम्हाला? आपण हुशार आहात, द्वितीय पुरुषाचे. हा, स्वतः इकडे या. हा, कोणता पुरुष? हा, स्वतः पोलीस भरती करून पहा. ए ए स्वतः पोलीस भरती करून पहा. स्वतः जाऊन आलो. नीट नीट नीट. हा, स्वतः जाऊन आलो, स्वतः जाऊन या. स्वतः खाऊन आलो, स्वतः खाऊन या. स्वतः ताजमहल पाहून आलो, स्वतः ताजमहल पाहून या. स्वतः पोलीस भरती करतो, स्वतः करून पहा कशी मजा येते. हा, हा. कळलं का? कोणता पुरुष? प्रथम. प्रथम बोलणाऱ्याने जर स्वतःसाठी वापर केला की प्रथम पुरुषवाचक म्हणायचा, आणि समोरच्यासाठी केला तर द्वितीय. आलं लक्षात? आपण स्वतः प्रथम पुरुषवाचक पण आहे, द्वितीय पुरुषवाचक. क्लिअर झालंय? लिहून घ्यायचं पटकन आणि दोन दोन वाक्य बनवायचे. याला थांबून घ्या भाऊ आता.